नमस्कार, आज आपण मस्त थंडीमध्ये बाजारात भरपूर प्रमाणात आवळे असतात, अगदी गुणकारी आणि फायदेशीरसुद्धा असतात. त्यापासून छान मस्त आवळा कँडी बनवणार आहोत. त्यासाठी एका चाळणीमध्ये संपूर्ण स्वच्छ धुतलेले आवळे टाकायचे. त्यानंतर कढईमध्ये पाणी तापायला ठेवायचे, त्यावर ही चाळण ठेवून घ्यायची. तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा आवळा वाफवू शकतात. त्यानंतर वरतून झाकण ठेवायचं, वीस मिनटं वाफवून घ्यायचा. मस्त आवळे शिजून जातात, अगदी मोकमोकळे होतात. हे बघा, मस्त आवळे शिजून झालेले आहेत. अगदी चाकूसुद्धा सहज जातो आहे. अगदी फोडीसुद्धा वेगळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. छान मस्त एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या, गार होऊ द्यायच्या आणि संपूर्ण फोडी वेगळ्या करून घ्यायच्या आणि त्यातली बी काढून घ्यायची. अगदी छान गरम गरमच काढायला घ्यायचं नाही, थोडी गरम असतानाच मी घाई केली. छान गार होऊ द्यायचे, मग फोडी वेगळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण बघू शकतो एका बाउलमध्ये संपूर्ण फोडी आपण काढून घेतलेल्या आहेत. या फोडींमध्ये आता आपल्याला पुढील साहित्य टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. एक वाटी आवळा कँडी होती तर आपण एक वाटी पिठी साखर टाकली. त्यानंतर अर्धा चमचा लिंबू पिळून घ्यायचा आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव केल्यानंतर आपल्याला तीन ते चार दिवस हे सगळं साहित्य झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आवळ्यामध्ये अगदी साखर संपूर्ण वितळून जाईल आणि आवळा कँडी आपली छान गोड होईल. त्यासाठी आपण संपूर्ण साखर यामध्ये एकजीव करून घेऊया आणि चार दिवस झाकून ठेवूया. या चार दिवसांमध्ये आपल्याला हे रोज सकाळी उठल्यावर असं एकजीव करून घ्यायचं आहे. ही आवळा कँडीची रेसिपी खूपच सोप्या पद्धतीची आहे, कमी मेहनत लागते, झटपट होते. बघू शकता चौथ्या दिवशी संपूर्ण साखर अशी वितळलेली आहे आणि कँडी मस्त अशी गोड झालेली आहे. आता आपण चाळणीमध्ये ही संपूर्ण कँडी काढून घेऊया आणि पाक तुम्ही कशालाही हा वापरू शकतात. त्यानंतर आपण संपूर्ण कँडी काढून घेतली आणि दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायची. अगदी अगदी कडक ऊन असेल तर दोन दिवसातच वाळते आणि ऊन जरा कमी असेल तर चार दिवससुद्धा लागू शकतात. छान फॅनखालीसुद्धा रात्री ठेवली तरीसुद्धा अगदी सहज वाळवली जाते. तुम्ही बघू शकता संपूर्ण कँडी मस्त मोकमोकळी झालेली आहे. छान उन्हात वाळवून घ्यायची, अगदी कडक होते, कलरसुद्धा बदलतो. बघू शकतात अगदी छान आवळा कँडी तयार झालेली आहे. वाळवून अगदी थोडीशीच झाली, दिसताना अगदी जास्त दिसत होती. त्यानंतर यामध्ये पिठी साखर भुरभुरायची आणि मस्त एकजीव करून घ्यायची. कँडी खायला छान लागते, केसांसाठी त्वचेसाठी अगदी गुणकारी असते, लहानांपासून मोठ्यांसाठी अगदी गुणकारी आहे. थंडीमध्ये भरपूर प्रमाणात आवळा असतो, आणायचा आणि सहजच अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने आवळा कँडी करून घ्यायची. काहीच मेहनत मेहनत नाही, अगदी झटपट आणि सोपी मेहनत आहे, पटकन होते म्हणून पटकन करूनसुद्धा घ्यायची. खायलासुद्धा अगदी टेस्टी लागते, बाजारातून आणायची गरजच काय. बघू शकता मस्त छान अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. माझ्या या सोप्या पद्धतीने झटपटच बनवून नक्कीच ट्राय करा.